असे म्हणतात की घरात सत्यनारायण केल्याने जीवनातील सर्व दुःख दारिद्र्य नष्ट होतं आणि सुख समृद्धी समाधान येतं. नारायणाच्या रूपात सत्याची पूजा करणे म्हणजे सत्यनारायण. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला घरच्या घरी सत्यनारायण पूजा माझ्या अनेक मैत्रिणी करतच असतील, पण व्रत वैकल्याने परिपूर्ण असलेला आणि वर्षातल्या 12 महिन्यात सर्वात पवित्र मानला जाणारा श्रावण महिना सुरू झाला आहे. तर मग या श्रावण महिन्यात जर आपण सत्यनारायण पूजा घरच्या घरी केली तर 10 पटीने जास्त शुभ परिणाम मिळणार आहेत. म्हणजे की प्रत्येक पौर्णिमेला जे आपण सत्यनारायण करतो ते सत्यनारायण तर शुभफळ देणारीच आहे, पण श्रावण महिना जे की अतिशय पवित्र मानला जातो, या महिन्यात 99% लोक घरात मांसाहार बनवत नाहीत. व्रत वैकल्य अनेक माझ्या मैत्रिणी नवनाथ पारायण, गुरुचरित्र पारायण, इतर जे स्वामींचे गुरुवार असतात, आपली जीवतीची पूजा असते, श्रावण शुक्रवार असतो, श्रावण सोमवार, अनेक व्रत करतात. त्यामुळे हा महिना अधिकच पवित्र झालेला असतो. आणि असे म्हणतात की श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकर पृथ्वी तळावर येतात, म्हणून त्यांच्याकडून आशीर्वाद मिळवून घेण्याच्या आपल्या काही समस्या आहेत त्या त्यांच्यापुढे मांडण्यासाठी हा महिना अतिउत्तम आहे. आता गुरुजींकडून तुम्ही सत्यनारायण पूजा जर विधिविधानाने करत असाल श्रावण महिन्यामध्ये तर अतिउत्तम. ते करत असाल तरी सुद्धा श्रावण महिन्यामध्ये 3, 5, 7, 9, 11, 21, 51 किंवा 108 असे सत्यनारायण या श्रावण महिन्यामध्ये जर तुम्ही केले तर त्याचे शुभ परिणाम तुम्हाला 10 पटीने जास्त मिळणार आहेत. नमस्कार, मी वैशाली, माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर श्रावण महिन्यामध्ये सत्यनारायण कोणी करायचं, किती सत्यनारायण करायचे आणि साहित्य कधी बदलायचं आणि कधी सुरुवात या सत्यनारायणाला करायची आहे, मांडणी, पूजाविधी, याचा रोजचा नैवेद्य काय असावा, दररोज नैवेद्य करावाच का आणि याचं उद्यापन याबद्दल याचे नियम काय आहेत याच्याबद्दल संपूर्ण मी तुम्हाला माहिती देणार आहे. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनलवरती तुम्हाला हिंदू सणांची माहितीचे व्हिडिओ, मंत्र, स्तोत्र, त्याच्यासोबत आरत्यासुद्धा पाहता येतील. आता मांडणी आणि पूजाविधीबद्दल सांगायचं तर तुम्ही स्क्रीनवर समोर पाहतच आहात की म्हणजे सत्यनारायण, आता सत्यनारायणची पूजाची मांडणीचा व्हिडिओ माझा सेपरेट आहे, पण या व्हिडिओ म्हणजे ते तुम्ही पाहताय सत्यनारायण पूजेची मांडणी आणि त्याच्यासोबत सोबतच मी तुम्हाला माहिती सांगत चालली आहे. तर दिंडोरी प्रणित जे सत्यनारायण कथेचं पुस्तक आहे हे तुम्ही जर घेऊन आलात, ज्या पौर्णिमेला करतात त्यांच्याकडे असेल, ज्या माझ्या मैत्रिणी नवीन आहेत त्यांच्यासाठी सांगते की स्वामी समर्थांचं जे केंद्र आहे त्याचं संचालित जे दुकान असतं आहे त्याच्यामध्ये जी ताई दादा असतात त्यांच्याकडे तुम्ही जाऊन सत्यनारायण कथेचं पुस्तक मागितलं तर ते तुम्हाला देतील. अगदी कमी दरात हे पुस्तक भेटतं. तिथे संपूर्ण स्वामी समर्थाच्या केंद्रातलं जे दुकान आहे त्याच्यामध्ये संपूर्ण स्वामींची मूर्ती, नवनाथाचं सार ग्रंथ, गुरुचरित्र ग्रंथ, सर्व सर्व साहित्य भेटेल. तर तिथे तुम्ही सत्यनारायणाचं पुस्तक घेऊन यायचं आहे. आणि हे जी तुम्हाला समोर मी दाखवत आहे पूजा मांडणी, तर त्याच्यामध्ये पहिल्या पानावरतीच अगदी व्यवस्थितरित्या संपूर्ण पूजाविधी कशी मांडायची आहे याच्याबद्दल दिलेले आहे. त्यासोबत सोबत तुम्ही हे विधी पाहत चला. त्याच्या अगदी सोपंच आहे की तुम्ही सत्यनारायणाचा फोटो, कलश, त्याच्यावरती तामण आंब्याचे 5 पाने लावा, त्याच्यावरती तांदळामध्ये श्रीकृष्णाचा अभिषेक घालून श्रीकृष्णाची मूर्ती तुम्हाला ठेवायची आहे आणि त्याच्यापुढे 2 2 2 असे 6 पानं तुम्हाला 3 ठिकाणी विडा मांडायचा आहे. त्याच्यावरती 1 1 1 सुपारी तुम्हाला मांडायची आहे. आणि अशा रीतीने तुम्हाला अगदी साधी सोपी घरच्या घरी सत्यनारायण करायची ही पूजा मांडणी तुम्हाला मी इथे दाखवत आहे. या पद्धतीने तुम्ही मांडा आणि पुस्तकात जसं मी सांगितले तुम्हाला की मांडणी दिलेलीच आहे. आता ही पूजा मांडणी कुठे करायची, तर हे बघा, आता तुमचं जे देवघर आहे, आता खाली जर असेल तर ठीक, काही काही जणांचे भिंतीवर टांगलेले असतात. तर तुम्हाला सत्यनारायणची पूजाची जी मांडणी आहे ती शक्यतो देवघराच्या बाजूला करावी असं तुम्ही विचार करा. कारण कसं होतं, आपण इतर ठिकाणी जर केली सोयीनुसार तर कधी आपले खरकटे हात किंवा इतर कोणी घरात जे सदस्य असतात त्यांचे हात लागू शकतात, कोणी घरात इतर सदस्य आहे त्याची मासिक पाळी वगैरे असेल तर त्यावेळेस तिथे तुमचं हात लागू नये म्हणून, अस्वच्छ हात लागू नये म्हणून देवघराच्या बाजूला जर तुम्ही मांडणी केली तर अतिउत्तम होईल. देवघराच्या बाजूला पाट चौरंग मांडा, तिथे तुम्ही ही मांडणी करायची आहे. किंवा तुमचं देवघर जर व्यवस्थित अगदी मोठं असेल तर देवघराच्या बाजूला तुम्ही त्या तिथेच मांडणी केली तरीसुद्धा चालेल. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही अडचणी असतात. दुःख, दारिद्र्य, संकट, कटकटी, अपयश, संततीपासून होणारा त्रास, मुलांची चिडचिड, त्यांचं अभ्यासात लक्ष न लागणे, पतीपत्नीमध्ये वादविवाद, अडकलेले पैसे किंवा घरात पैसा आला तर पैसा न टिकणे किंवा इतर काहीही अडचणी असतील तर आपलं नशीब, आपले कर्म आणि केलेल्या कष्टाबरोबरच देवाची साथ असणेही तितकीच महत्त्वाची असते. तर या श्रावण महिन्यापासून सत्यनारायणाला सुरुवात करून तुम्ही तुमच्या मनातली इच्छा पूर्ण व्हावी म्हणून प्रार्थना करू शकता. तर आता सर्वात पहिलं की किती सत्यनारायण करायचे आणि कोणी करायचे. आता हे पहा, ह्याला वयाचं काहीच बंधन नाहीये. स्त्री, पुरुष, लहान मोठं कोणीही हे सत्यनारायण करू शकतं. तुमच्या मनात अगदी भक्तिभावाने सत्यनारायणाची कथा दररोज वाचण्याची तुमची इच्छा जागृत झालेली आहे श्रावण महिन्यामध्ये, तर तुम्ही कोणीही असो तुम्ही हे सत्यनारायण करू शकता. आता 108 सलग 108 दिवस, सलग 51 दिवस, सलग 21, 11, 9, 7, 5 आणि 3 असे सत्यनारायण करायचे असतात. म्हणजे आता तुम्ही शक्य असेल तर 108 म्हणजे श्रावण महिन्यात सुरू करून 108 सलग सत्यनारायण करू शकता, सलग 51 दिवस करू शकता, 21, 9, 7, 5 आणि 3 अशा पद्धतीने तुम्हाला सत्यनारायण करायचं आहे. म्हणजे हे सर्वस्वी तुमच्यावर आहे की तुम्ही अगदी व्यवस्थितरित्या किती सत्यनारायण सलग करू शकता. म्हणजे सलग म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की एकदा तुम्ही पूजा मांडणी केली तर तुम्ही सलग दररोज तुम्हाला सत्यनारायण घरात करायचंच आहे. म्हणजे ज्या दिवशी तुम्ही मांडणी केली त्या दिवसापासून तुम्हाला मोजणी सुरू करायची. म्हणजे पहिल्या दिवसापासून 108 दिवस. आता श्रावण संपला, तुम्ही श्रावणात सुरू केलं तर त्याच्यानंतरही तुम्ही कंटिन्यू सलग 108 दिवस करायचे किंवा सलग 51 दिवस, सलग 21 दिवस. म्हणजे आता तुम्ही लक्षात ठेवा की तुम्हाला किती दिवस अगदी व्यवस्थितपणे ही सत्यनारायण करता येईल, त्याच पद्धतीने तुम्हाला त्या प्रकारे तुम्ही तेवढ्याच दिवसाचं सत्यनारायण करा. आता हे पहा, दररोज जेवढ्या दिवसाची, आता तुम्ही पहिल्या दिवशी सत्यनारायण ज्यावेळेस तुम्ही मांडणार त्यावेळेस तुम्ही देवापुढे प्रार्थना करून तुमच्या मनातली काही इच्छा अडचणी असेल देवापुढे तुम्हाला सांगायची आणि त्या दिवशीपासून तुम्ही 108, 51, 21, 11, 9, 7, 5, 3 जेवढे करणार आहे ते तुम्हाला देवापुढे मांडायचं आहे की मी एवढे दिवस सलग सत्यनारायण करणार आहे आणि तुम्हाला या सत्यनारायणाची सुरुवात करायची आहे. आता हे पहा, दररोज तुम्हाला देवपूजा करायची आहे. त्याच्यानंतर ही जी सत्यनारायण आहे त्याची जशी पूजा आहे, जसं कलश पूजा, सत्यनारायणाची पूजा, 3 सुपाऱ्या, त्याच्यावरती तुम्हाला हळदी कुंकू अक्षता फुले वाहून ही पूजा करायची. त्याच्यानंतर तिथेच बसून तुम्हाला संपूर्ण 5 अध्याय वाचायचे. त्याच्यानंतर आरती करायची. या क्रमाने तुम्हाला दररोज करायचे. तर आता तुम्हाला हे 108 दिवस जमणार आहे तर अतिउत्तम. तुमच्या मनातली कोणतीही अवघड इच्छा असेल ते सुद्धा तुम्ही मांडून 108 दिवसाचं सत्यनारायण करू शकता. पण आता तुम्ही मांडणी केली, 15 दिवस केली, त्याच्यानंतर तुम्हाला गावी जायचं आहे, 15 दिवस, 8 दिवस, 10 दिवसानंतर तुमची मासिक पाळी आली, तर आता हे तर प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यातला अविभाज्य आहे, हे होणारच. तर तुम्ही लक्षात ठेवा की व्यवस्थितरित्या तुम्ही कितीही दिवसाचं करू शकता. आता तुम्ही, मला असं वाटतं की तुम्ही 21 दिवसाचं जर केलं तर तुमची पाळी मासिक अडचण तुमची होऊन गेल्यानंतर तुम्ही या सत्यनारायणाला सुरुवात करा. म्हणजे तुमचे सलग 21 दिवस बिलकुल त्याच्यामध्ये काही खंड न पडता 21 दिवस होऊन जातील. 11 दिवसाचे जरी तुम्ही केले, तुमची काही मासिक अडचण असेल, इतर समजा तुम्ही गावी गेला, काही अडचण आली, इतर काहीही अडचण असेल, तर 11 दिवसाचे तुम्ही सलग केले तर तुमच्या मनालाही समाधान आणि तुमचं खंड पडणार नाही. 9 दिवसाचे केलाही तसंच अगदी व्यवस्थितरित्या होऊ शकतं. 7 आता तुम्ही मांडणी केली, समजा तुम्हाला जावं लागलं तर तिथे दिवा उदबत्ती देवाची तुम्ही मांडणी केलेली आहे, तुम्ही तिथे दिवा दररोज तुम्हाला प्रज्वलित करायचं, हे सगळं शक्य होणार नाही. म्हणून तुम्हाला अगदी व्यवस्थितरित्या जेवढ्या दिवसाची करता येईल तेवढ्या दिवसाची तुम्ही करायची आहे. अगदी 3 दिवसाची जरी तुम्ही मनोभावे केली तरी ते सुद्धा देव स्वीकार करतात. आता याच्यात आणखीन एक महत्त्वाचं सांगायचे की निश्चित दिनी आणि निश्चित वेळेवर केलेली पूजा देव स्वीकार करतात. त्याच्यामुळे याच्यासाठी तुम्हाला एक निश्चित वेळ ठरवायची आहे. आता समजा तुम्ही सकाळी करणार तर दररोज तुम्ही तुमच्या वेळेनुसार, तुमची सकाळची डब्याची घाई, काम काय असेल तर यावेळेस तुम्ही थोडंसं लवकर उठा आणि एक निश्चित वेळ ठेवा. अगदी पहाटे 4ला 5ला उठून करायचं असंही नाही, 9च्या आत तुम्ही उरकून घ्या. त्याच्यासाठी तुम्ही एक निश्चित वेळ ठेवा आणि दररोज त्या निश्चित वेळेवर तुम्ही कथा पोथी वाचायची आहे. आता काही जर सकाळी बाहेर पडत असल्या माझ्या मैत्रिणी दादा, तर त्यांनी काय करायचं की संध्याकाळी आल्यानंतर स्नानादी झाल्यानंतर दररोज प्रदोषकाळी ही पूजा तुम्ही मांडू शकता. आपली प्रत्येक जी पौर्णिमेला आपण करतो ती प्रदोषकाळीच करतो, पण या पूजेला सकाळचं महत्त्व आहे, तर तुम्ही सकाळी जर केली तर अतिउत्तम, पण नाही शक्य तर संध्याकाळी करा. पण जेवढ्या दिवसाचे तुम्ही 21, 11, 108, 51 करणार आहे तर जास्तीत जास्त तुम्ही असं ठरवा की तुम्ही संध्याकाळीच कराल. फक्त हा आता काही काही अडचण अचानक आली तर त्या दिवशी नाही जमले सकाळी तर संध्याकाळी, किंवा संध्याकाळी शक्य नाही आज तर सकाळी करून घेते, असं एखादा दिवस तुम्ही करू शकता, पण दररोज दररोज वेळ बदलू नका. आता आणखीन पटकन तुमच्यासाठी 1-2 नियम आहेत. अगदी कडक नियम नाहीत, पण साधे सोपे तुम्हाला सांगावं मला वाटलं म्हणून मी सांगते की तुम्ही ज्यावेळेस पूजा मांडणी करता त्यावेळेस देवघरात दिवा लावला तर इथे तुम्हाला एक वेगळा दिवा लावायचा आहे. आणि संपूर्ण दिवसभर तुम्ही दिवा नाही लावला तर चालेल, पण जोपर्यंत तुम्ही कथा 5 अध्याय वाचता, आरती करता तोपर्यंत दिवा प्रज्वलित राहील. एवढं तेल तूप तुमचे जे जे सामर्थ्य आहे त्याप्रमाणे त्याच्यात असलं पाहिजे. आणि उदबत्ती लावा आणि आसनावरती बसा, आणि आसनावरती बसणं गरजेचं आहे. आणि पुस्तक ठेवण्यासाठी सुद्धा तुम्ही एक छोटासा पाट किंवा आसन, ब्लाऊज पीस जरी घेतलं तरी चालेल, त्याच्यावरती ठेवूनच तुम्हाला कथा ही 5 अध्याय वाचायचे आहेत. अगदी हातात घेऊन पुस्तक कधीच वाचायचं नाही आणि मांडीवर ठेवूनही ग्रंथ कधीही तुम्हाला वाचायचा नाही. आता या सत्यनारायणाची सुरुवात कधीपासून करायची याबद्दल थोडक्यात माहिती सांगते. तर श्रावणातला प्रत्येक दिवस हा शुभ आहे. तर श्रावण सुरू झालेला त्या दिवसापासून श्रावण संपेपर्यंत कोणत्याही दिवसापासून तुम्ही सुरुवात करू शकता. इथं एक सांगायचं आहे की जर मासिक अडचण येणार असेल, तुम्हाला पहिलेच मी सांगितलंय, तुमची आता या सुरू करणार आहे आणि त्याच्यात 2-3 दिवसात तुमची मासिक अडचण असेल तर माझं असं म्हणणं आहे ते झाल्यानंतर जर तुम्ही सुरुवात केली तर तुमचे सलग तुम्ही जेवढे म्हणले 21, 11, 9, 7, 5 तेवढे तुमचे सलग सत्यनारायण होतील. आणि जिथे आपण पूजा मांडणी केली आहे ती जागा तुम्हाला जेवढ्या दिवसाचा तुम्ही संकल्प केला ती पाट चौरंग तिथून अजिबात हलवायचा नाहीये. आणि आणखीन एक छोटासा नियम असा की तुम्ही ज्यावेळेस बसलात पूजेला तर तुमची 5 अध्याय होईपर्यंत, आरती होईपर्यंत तुम्ही शक्यतो तिथून उठू नका आणि घरातलं वातावरण थोडं शांत ठेवा. आता असं नाही की तुम्ही कथा वाचताय तिकडे मोबाईलवर जोरजोरात काहीतरी चालू आहे, टीव्हीचा आवाज जोरजोरात काहीतरी चालू आहे, असं ठेवू नका. घरात शांत चित्ताने सर्वांना सांगा, या तर कथा ऐकायला बसा, नाही जर कोणाला शक्य तिथे तुमची कथा ऐकायला तर सगळ्यांना सांगा की घरात शांतता असावी. अगदी छान धूप लावा, दिवा लावून घ्या, रांगोळी घालून घ्या, घरात अगदी सात्विक वातावरणात तुम्ही कथा दररोज वाचन केली तर बघा तुम्हाला स्वतःलाच हे एक सकारात्मक बदल होताना दिसेल. आता नैवेद्याबद्दल सांगते की जसं की सत्यनारायण आपल्याला शिऱ्याचा प्रसाद दाखवायचा असतो, तर तुम्ही आता 108 दिवस करणार आहात, 51 21 दिवस जर तुम्ही करणार असाल तर तुम्ही अगदी चमचाभर रवा घेऊन त्याचा शिरा तुम्ही दररोज थोडासा करायचा आणि देवाला दाखवायचा आहे. आणि थोडा वेळ झाल्यानंतर एक अर्ध्या तासाने सर्वांनी घरातल्या सदस्यांनी ते थोडा थोडा म्हणून प्रसाद म्हणून खाऊन घ्यायचा आहे. आता दररोज करायचा का तर हो, अगदी थोडासा तुम्ही करा तुमच्या सामर्थ्याप्रमाणे. आणि दररोजच्या दररोज तो अर्धा तास झाल्यानंतर की सगळे घरातले जेवढे सदस्य आहेत त्यांनी तो प्रसाद संपवून टाकायचा. आता साहित्याबद्दल सांगते की हे जे आपण कळशावरती पानं मांडलेली आहेत. ही आंब्याचे पाण्याचे जे डगाळे तुम्ही जर ढाळे बाजूला लावलेले असेल ते, किंवा जे पानाचे विडे मांडलेले आहेत, सुपाऱ्या, तांदूळ, हे जे धान्य आहे, तर हे जर तुम्ही खूप दिवसासाठी केलं तर हे बदलायचं का? तर आता हे पहा, 3 दिवसाचं, 5 दिवसाचं किंवा 7 दिवसाचं तुम्ही सत्यनारायण केलं तर हे काहीच बदललं नाही तरी चालेल. पण त्याच्यापेक्षा जास्त जर तुम्ही 9, 11, 21, 51, 108 करत असाल तर मला असं वाटतं की एक आठवडा निश्चित करून घ्या. समजा आता तुम्ही एखाद्या दिवशी गुरुवार किंवा शुक्रवार, सोमवार, आठवड्यातला कोणत्याही दिवशी हे बदलणार आहेत तर बरोबर त्या त्या दिवशीच त्या त्या आठवड्याला तुम्ही आंब्याचे ढगाळे लावत असाल, आंब्याचे ढाळे तर बदला, कलशावरील पानं बदला आणि खाली जे पानाचे 3 विडे ठेवलेले आहेत तेही तुम्ही बदलून अगदी स्वच्छ करून कलशामध्ये जल आहे ते बदलू शकता आणि जे बाळकृष्ण ठेवलेले धान्य आहे तेही तुम्ही बदलू शकता. पण जर तुम्ही 3, 5, 7, 9 दिवसाचं करत असाल तर त्यावेळेस तुम्ही मात्र हे पूजा नाही हलवली. जसं आपण पारायण करतो इतर पारायण त्याचं आपण एक आठवड्याचं जर असेल तर आपण बदलत नाही. त्याच पद्धतीने तुम्ही जर कमी दिवसाचं केलं तर तुम्हाला बदलायची गरज नाही. नैवेद्य जे दाखवलं आहे ते अर्धा तासानंतर तुम्ही ते उचलून घ्यायचं आणि सर्वांनी घरातल्या सदस्यांनी ते खायचं आहे. आणि साहित्य बदलायचं तर तुम्ही 7 दिवसाच्या पुढे जर करत असाल तर तुम्ही सर्व साहित्य बदलायचे. सुपारीची जागा मात्र बदलू नका. पहिल्या ठिकाणी, दुसऱ्या आणि तिसऱ्या पानावर जी सुपारी जशी ठेवली आहे, पान बदलून झाल्यानंतर ती सुपारी त्या त्या जागेवरच ठेवायची. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी कोणीही सत्यनारायण श्रावणामध्ये सुरू करा आणि आपल्या मनातली काही इच्छा असेल तर ते देवासमोर मांडा आणि सकारात्मक राहा. नक्कीच ईश्वर तुमची इच्छा पूर्ण करतील. व्हिडिओतली माहिती आवडली तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.